ठाण्यामध्ये ठाणेकर, मुंबईकर आणि महाराष्ट्रामधील तमाम कलाप्रेमी ज्या कला महोत्सवाची वाट बघत असतात तो कला महोत्सव म्हणजे संस्कृती कला महोत्सव. यंदा देखील प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या वतीने संस्कृती कला महोत्सवाचं दिमाखदार पद्धतीने 10 जानेवारी ते 13 जानेवारी दरम्यान आयोजन केलं जातंय. याच अनुषंगाने आज आम्ही राजा रवि वर्मा चित्रनगरी या ठिकाणी भेट दिली. ह्या चित्रनगरीच्या उभारणीचं काम अंतिम टप्प्यात आलंय. या चित्रनगरीमध्ये राजा रवि वर्मा यांनी रेखाटलेली 100 वर्ष जुनी असलेली चित्र ठेवण्यात आलेली आहेत. प्रामुख्याने जर पाहायला गेलं तर अगदी ऐतिहासिक काळापासून म्हणजेच रामायण, महाभारत, कृष्णजन्म, कृष्णाच्या कला, क्रीडा, त्याचबरोबर रामायणामधील आणि महाभारतातील घटना यांची चित्र प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आली आहेत. ठाण्यामध्ये 10 तारखेपासून ठाणे आर्ट फेस्टिवलला सुरुवात होते आणि त्याच पार्श्वभूमीवर आता आपण आहोत राजा रवि वर्मा आर्ट फेस्टिवल गॅलरीमध्ये. पूर्वतयारी चालू आहे, परंतु ही पूर्वतयारी बघत असताना आपण बघतोय हे छत्रपती शिवाजी महाराजांची जी प्रतिमा आहे ही ओरिजिनल प्रतिमा आहे. ही आपण शाळेच्या पुस्तकांवर देखील पाहिली असेल. शाळेच्या पुस्तकांमध्ये इतिहासाचं जे आपलं पुस्तक होतं त्या पुस्तकाला कव्हर फोटो म्हणून ह्या चित्राचा वापर केला जात होता. अशा ऐतिहासिक सर्व राजा रवि वर्मा यांची जी चित्र आहेत ते ह्या दालनामध्ये प्रेक्षकांसाठी, कलाप्रेमींसाठी असणार आहेत. एकूणच ह्या संपूर्ण गोष्टीबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत रेड्डी सर आहेत. सर, बित्तम बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
कला दालन ह्या ठिकाणी होते, तयारी संपूर्ण सुरू आहे. कोणत्या कोणत्या प्रकारची चित्र या ठिकाणी, कारण ऐतिहासिक सर्व चित्र आम्हाला पाहायला मिळत आहेत, कोणकोणत्या स्वरूपाची चित्र या ठिकाणी पाहायला मिळतात?
आता इकडे तुम्हाला एक रामायणाची सिरीज बघायला मिळेल, त्याच्यामध्ये आता ही जी प्रिंट आहे ह्याच्यामध्ये राम लक्ष्मणाचं म्हणजे त्यांचं ट्रेनिंगचं जे आहे तो सिक्वेन्स आहे. त्याच्यानंतर मग अहिल्याचा उद्धारचा जो आहे की दगडाला पाय लागल्यानंतर त्यांचं जे शापमुक्त होतात तो सिक्वेन्स आहे. त्याच्यानंतर सीता स्वयंवर आहे, म्हणून असं आणि मग त्याच्या पुढे तुम्हाला जटायू वध आहे. असं प्रत्येक असं रामायणाची जवळपास तुम्हाला एक संपूर्ण सिक्वेन्स तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यानंतर महाभारतमध्ये पण सिक्वेन्स आहे. आणि मग असंच नाही की that he did only mythological त्यांनी केलं असं नाही आहे, आणि बरेच असे वेगळे पण म्हणजे नॉन मायथॉलॉजिकल सब्जेक्ट पण केलेत, त्याचा पण तुम्हाला एक पर्वणी मिळेल त्याच्यामध्ये. आणि बरेच असे आहेत त्याच्यामध्ये प्रत्येकाला एक स्टोरी अटॅच्ड आहे. आणि म्हणून आम्ही जसं म्हटलं की प्रत्येकाच्या फ्रेमच्या खाली एक नाव असणार, त्याच्यासोबत एक QR code असणार आहे. तो QR code scan केला की तुम्हाला त्या प्रिंटबद्दलची सगळी माहिती तुम्हाला म्हणजे एक मोजक्या 10-15 ओळीमध्ये मिळेल. खूप जास्ती मोठी स्टोरी नसणार आहे, पण एक शॉर्ट अँड स्वीटमध्ये करून आम्ही प्रयत्न तोच केला की लोकांना थोडंफार कळावा नक्की काय आहे त्याच्यामध्ये. आता हे जर का बघितलं आपण याच्यामध्ये सीता विवाह याच्यामध्ये त्याच्यामध्ये सीता बघा किती छोटी दाखवलेली आहे. तर असे असे कित्येक आहेत की ज्याच्यामध्ये एक आनंदामय म्हणजे प्रत्येक प्रिंट एक वेगळी एक स्टोरी सांगते, प्रत्येक आनंद वेगळा असतो त्याच्यामध्ये. तर असे सगळे वेगळे वेगळे आहेत त्याच्यामध्ये.
तुम्हाला बघायला एक आनंद मिळेल त्याच्यामध्ये.
हे कधीपासूनचं चित्र आहे? कारण ह्याला ऐतिहासिक जो वारसा आहे तो आहे. राजा रवि वर्मा यांनी काढलेले चित्र आहेत, त्यांच्या संकलनामधील चित्र आहेत. कधीपासूनचं हे एकूण चित्र?
हे जवळपास 1894 पासूनचं माझ्याकडे फर्स्ट प्रिंट जी आहे 1894ची आहे. त्याच्यानंतरचे मग नंतर त्यांची प्रेस इकडनं मुंबईवरनं शिफ्ट होऊन कार्ला लोणावळ्याला गेली. मग लोणावळ्याचे पण प्रिंट्स आहेत. बट ओव्हरऑल तसं बघायला गेलं तर 75 ते 80 वर्ष तरी प्रत्येक प्रिंट जुनी आहे. त्याच्यामध्ये अजून एक वैशिष्ट्य अशी आहे की तिकडे अजून एक प्रिंट आहे ज्याच्यामध्ये ज्ञानेश्वर समाधी आहे, त्याच्यामध्ये नामदेव आहे, सोपान आहे, नंतर रखमाबाई आहे, म्हणजे बरेच असे आपले संत जे आहेत maharashtra मधले त्यांचे सगळ्यांचे त्याच्यामध्ये चित्र आहे. म्हणजे अशा प्रिंट जे जास्ती लोकांना माहीत नसतात असे पण तुम्हाला बरेच बघायला मिळणार आहे जे त्यांच्या प्रेसमधनं प्रिंट झाले आहेत. असे खूप सगळे आहेत जे म्हणजे आल्याशिवाय आनंद येणार नाही बघण्यामध्ये. नुसतं ऐकून तुम्हाला म्हणजे असं वाटेल की काहीतरी सांगतोय, पण ते येऊन प्रत्यक्ष बघा, आनंद मिळेल.
तुम्ही कधीपासून हे कलेक्शन सुरू केलं आणि अजूनपर्यंत तुमच्याकडे किती कलेक्शन असेल?
माझ्याकडे हे कलेक्शन मी जवळपास 2.5 वर्षापासून चालू केलंय आणि माझ्याकडे 400 पेक्षा जास्ती आहेत. आता जागा एवढीच आहे म्हणून सध्या एवढं आहे, नाहीतर आणि अडचण मुंबईमध्ये हे येते की आपण फ्रेमिंग जर का करून ठेवले तर फ्रेम्स ठेवणार कुठेही आणि एवढी सगळी, मग त्याच्यासाठी स्टोरेज स्पेस बघा.
बरोबर.
आणि फॉर अ हॉबी कलेक्टर, कारण हा माझा व्यवसाय नाही आहे, हा माझा एक छंद आहे आणि माझ्या याच्यामधले कुठलाही प्रिंट मी विकत नाही, कधीसुद्धा विकत नाही. तर त्या आनंदाच्या ह्याच्यामध्ये मला वाटलं चला ज्या आपल्या ठाण्यामध्येच राहतो तर ठाणेकर लोकांना असं एक पर्व देऊ आपण की त्यांनी येऊन बघावं. म्हणजे एका ठिकाणी एवढे प्रिंट्स माझ्या अंदाजाने आजपर्यंत ठाण्यामध्ये कधी लागलेले नाही आहेत, तर तो एक आनंद मिळेल त्यांना, तीच एक इच्छा आहे.
नक्कीच 10 तारखेपासून हे सुरू होणार आहे दालन सर्व प्रेक्षकांसाठी, ठाणेकरांसाठी. तरी नक्कीच मोठ्या संख्येने येऊन प्रेक्षकांनी या ठिकाणी या संपूर्ण चित्रांचा आनंद घ्यावा, त्याची माहिती घ्यावी असं आवाहन आम्ही करतोय. धन्यवाद.